नमस्कार मंडळी. कर्ज घेऊन महाग विवाह विवाह समारंभ, भव्य दिव्य लग्न मंडप, हॉल आणि एका दिवसासाठी चार चाकी वाहने फिरवून डी जे वाजवल्यामुळे, बँजो वाजवल्यामुळे तुम्हाला कोणीही टाटा, अंबानी, बिर्ला म्हणणार नाही. लग्नाचा एक दिवस शेरवाणी आणि घोड्यावर बसून खोटा राजा बनण्यासाठी तुम्हाला कित्येक वर्षांपर्यंत गाढव होऊन काम करावं लागेल. विवाह लग्न समारंभ अत्यंत साध्या पद्धतीने साजरे करा. समाजात चार लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. हुंडा घेऊ नका आणि हुंडा देऊ नका. समाजात देखावा करणे बंद करा आणि सत्य परिस्थितीचा गंभीरपणे विचार करा. जर तुम्हाला भविष्यात तणावपूर्ण, मानसिक शांत जीवन जगायचं असेल तर कर्ज घेऊन सण साजरे करू नका. एक आपण संकल्प करूया, कर्जवाली बायको सून घरी येणार नाही. आपण तुम्ही करोडपती नाहीत ही सत्य परिस्थिती नेहमी लक्षात ठेवा.